जैन धर्मातील संत शिरोमणी विद्यासागर महाराजांचे छत्तीसगडमध्ये समाधी निधन झाल्यामुळे जैन समाजातील ही अपूरणीय क्षती असून राष्ट्राला आध्यात्मिक दिशा देणारा संत आम्ही हरवला आहे. यापुढे त्यांनी दाखविलेल्या मार्गावर चालून राष्ट्रनिर्माणासाठी अहिंसा मार्गाची कस धरून चालणे हे तुम्हा आम्हाचे कर्तव्य बनले आहे. संत हे निर्मोही आणि त्यागाचा जीवन जगत असतो. मान सन्मान, पदप्रतिष्ठा हे त्यांच्या समोर खूप लहान गोष्ट असते. म्हणून संतांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचे अनुकरण करत जीवन जगण्याचे प्रयत्न करावे, हीच खरी विजयांजली आहे, असे विचार पुलगाव येथील प्रसिद्ध अधिवक्ता दिनेश शर्मा यांनी व्यक्त केले. जिल्ह्यातील खासदार रामदास तडस, रमेश सावरकर, अधिवक्ता अशोक भार्गव, प्राध्यापक पहाडे, पंकज पडधरिया, प्रफुल्ल बाबू दर्डा, अजय बदनोरे, गिरीश चौधरी, नितीन बडगे, मनीष साहू, सुषमा बंदोरे, भारती झांझरी या सर्वांनी विजयांजली वाहून आपल्या भावना व्यक्त केल्या. सकाळी 9 वाजता खंडेलवाल दिगंबर जैन मंदिरातून मूक रॅली काढून कन्हैया मंगल कार्यालय येथे विजयांजली वाहण्यात आली. या प्रसंगी सकल जैन समाजातील सर्व महिला पुरुष मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना सुभाष झांझारी यांनी तर सूत्रसंचालन चंद्रकांत शहाकर यांनी केले. आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.